सामान्यपणे बोली भाषेतला हा सगळे सोयरे शब्दाचा अर्थ काय आहे की वडिलांकडचे नातेवाईक आणि आईकडचे नातेवाईक. आत्ताच्या परिस्थितीमध्ये मला एक स्पष्ट दिसतंय की अधिसूचनेच्या माध्यमातून त्यांनी सरळ सरळ सरकारने फसवणूक केली म्हणा किंवा वेळ काढूपणा केला. सूचनामध्ये असा कुठलाच कायदा निर्माण करण्याचं कुठलं काही दिसत नाही. मग तो जो मार्ग आहे तो मला सरकार कन्फ्यूज दिसतंय, कारण सरकार परत जुनाच मार्ग अवलंबतोय का?
दादा, manoj jarange पाटील यांच्या आंदोलनाला यश मिळाले असं तुम्हाला वाटतंय का?
एक काल जो सरकारने अधिसूचना काढलेली आपण पाहतोय, तर ती अधिसूचनेचा जो मी अभ्यास केला त्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट दिसती की जे आंदोलन गेली साडेचार महिने चाललं होतं त्याच्यामध्ये प्रामुख्याने जी मागणी होती ती होती की मराठा कुणबी असं सरसकट सगळ्यांना सर्टिफिकेट मिळावं, म्हणजे मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसीचं आरक्षण मिळावं. आणि दुसरी मागणी होती सगळे सोयरे, कारण सगळे सोयरेचा विषय कधी सुरू झाला की सरसकट मराठा समाजाला मिळत नसल्यामुळं ज्यांची नोंद कुणबी सापडली, म्हणजे असं मानण्यात येतं की आता चोपन्न लाख कुणबी सापडलेत, काल सांगितलं की सत्तावन्न लाख, तर कुणबींच्या नोंदी सापडल्या तर इतर जे आता तीन कोटी जर मराठा म्हटले तर अडीच कोटी लोकांचं काय आहे, तर बाबा त्यांचे नातेसंबंध सगळे सोयरे. सगळे सोयरेचा अर्थ काय की कायद्याच्या कक्षामध्ये ते आपल्याला सिद्ध करणं अवघड आहे सगळे सोयरे, कारण असा शब्द नाही आहे कायद्याच्या कक्षामध्ये. मग सामान्यपणे बोली भाषेतला हा सगळे सोयरे शब्दाचा अर्थ काय आहे की वडिलांकडचे नातेवाईक आणि आईकडचे नातेवाईक अशा प्रकारे. पण नेमकी समस्या काय आहे की मराठा ही जात जी आहे आजपर्यंत ही खुल्या वर्गात आहे आणि कुणबी ही जात मागासलेल्या वर्गामध्ये आहे, ओबीसीमध्ये आहे, आणि याच्यामुळं मराठा आणि कुणबी एकच असल्याचं सिद्ध करणं अवघड होत आहे. आता ज्यांचे चोपन्न लाख नोंदी सापडल्यात किंवा सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात त्यांच्याबरोबर नातेसंबंध जोडायचे जर म्हटले तर एक जून दोन हजार चारचा जो निर्णय आहे जो पूर्वीचाच आहे, मराठा कुणबी कुणबी मराठा, याच्यातनं काय दिसतं की एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे जर तुम्ही पुरावे सिद्ध केले की तुम्ही तुमचे पूर्वज कुणबी होते, म्हणजे तुमचे पंजोबा खापर पंजोबा, आणि तुम्ही जर वंशावळ दाखवली आणि चार नातेवाईक हे तुमचे कुणबी आहेत असं जर सिद्ध केलं तर तुम्हाला व्हॅडि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळतं. आत्ताच्या परिस्थितीमध्ये मला एक स्पष्ट दिसतंय की अधिसूचनेच्या माध्यमातून त्यांनी सरळ सरळ सरकारने फसवणूक केली म्हणा किंवा वेळ काढूपणा केला, कारण अधिसूचना, त्याच्यानंतर अध्यादेश आणि नंतर सोळा फेब्रुवारीला सरकार सांगतं त्याप्रमाणे एक विशेष अधिवेशन घेतलं जाईल. या अधिवेशनामध्ये कायदा पारित केला जाईल. तो कायदा पारित करताना सुद्धा मला अडचणी ह्या दिसतात की सध्या सभागृहामध्ये विधानसभा आणि विधान परिषदमध्ये भाजप आहे, काँग्रेस आहे, शिवसेनेचे दोन गट, राष्ट्रवादीचे दोन गट, अन्य पक्ष, अपक्ष, त्याच्यानंतर विविध विचारसरणीचे लोक, ओबीसीचे प्रतिनिधी आणि याच्यामध्ये दोन तृतीयांश बहुमत करून कायदा पारित करणं पहिल्यांदा मला अवघड दिसतं. त्याच्यानंतर कायदा जरी पारित झाला पण आधी अधिसूचनामध्ये असा कुठलाच कायदा निर्माण करण्याचं कुठलं काही दिसत नाही. मग तो जो मार्ग आहे तो मला सरकार कन्फ्यूज दिसतंय, कारण सरकार परत जुनाच मार्ग अवलंबतोय का की नारायण राणे समितीने ई एस बी सी हे पन्नास टक्क्याच्या वर सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, ते हायकोर्टात टिकलं नाही. आणि देवेंद्र फडणवीस सरकारने एस सी बी सी हे न्यायमूर्ती मारुती गायकवाड यांच्या आयोगाने दिलेलं तेही सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आणि आता न्यायमूर्ती शुक्रे ओबीसी आयोग जे आहे ते सर्वेक्षण करतंय आणि ते जर सर्वेक्षण करतील आणि मराठा समाजाचा मागासलेपणा सिद्ध करतील आणि पंधरा चार आणि सोळा चार शिक्षण आणि नोकरीचं आरक्षण स्वतंत्रपणे पन्नास टक्क्याच्या वर देतील तर तेही टिकणार नाही. म्हणजे ह्या आद्य अध्यादेशामध्ये यामध्ये कुठल्याही प्रकारचं अधिसूचनेमध्ये नमूद करण्यात आलेलं नाही. तिसरी गोष्ट, सरकार असं म्हणतंय की आम्हाला क्युरिटी पिटिशनवर आशा आहेत. क्युरिटी पिटिशन आशा आहेत पण त्या खऱ्या नाही आहेत. म्हणजे काय की एस सी बी सीचं जे सोळा टक्क्याचं आरक्षण आहे ते हायकोर्टामध्ये अकरा बारा टक्के केलंय, ते हायकोर्टाने स्थगित केलंय किंवा रद्द केलेलं आहे, ते परत देता येतंय का याच्यासाठी क्युरिटी पिटिशनवर आशा आहे. परंतु ह्या तिन्ही गोष्टी, सगळे सोयरे असतील, मराठा कुणबी एकच म्हणून आरक्षण असेल किंवा अन्य कुठल्याही आरक्षणाची मागणी आजच्या तारखेला कायदेशीरदृष्ट्या मला अडचणीची दिसते.
अं, जरांगे पाटील यांच्यावर ओबीसी नेते का भडकले असं क- काय वाटतं तुम्हाला?
हे मुख्य मला जे काही दिसतंय की मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष का निर्माण झालाय. मराठा क्रांती मोर्चाच्या वेळेस पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणाची मागणी होती आणि तसंच सगळे नेते बोलत होते. आत्ता पहिल्यांदाच असं झालंय की आम्हाला ओबीसी मध्येच कुणबी म्हणून आरक्षण पाहिजे. मुळात जे ओबीसी आहेत त्यांना बावन्न टक्के जाती आहेत देशामध्ये आणि बावन्न टक्के जातींना सत्तावीस टक्के आरक्षण मिळते, म्हणजे तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला मुळातच पन्नास टक्के म्हणजे पंचवीस टक्के कमी मिळतंय आणि त्यातही महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के ओबीसींचं आरक्षण आहे आणि अकरा टक्के V J N T N T अ ब क ड असं आरक्षण आहे. म्हणजे आता एकोणीस टक्क्यामध्ये जवळपास तीनशे ऐंशीच्या आसपास जाती आहेत, म्हणजे तिथंच मुळात भार जास्त आहे. अशा स्थितीमध्ये एवढा मोठा समुदाय मराठा समाजाचा सरसकट कुणबी म्हणून आला तर ते आहे त्या छोट्या जातींवर अन्याय होईल म्हणून ते प्रतिकार करतायत. म्हणून पहिल्यांदाच असं झालेलं आहे की मराठा आंदोलन जे सभा घेत आहेत मोठमोठ्या, त्याला प्रतिउत्तर म्हणून ओबीसीचे नेते एकत्रित येऊन मोठ्या सभा घेत आहेत आणि त्याला विरोध करतायत. आणि मला ते नैसर्गिक वाटतं, कारण त्यांना त्यांच्या हक्क अधिकारावर गदा आल्यासारखी वाटते.
अं, जरांगे पाटील यांची सरकारने फसवणूक केली आहे का, काय वाटतं?
नाही, सगळ्याच आंदोलकांची फसवणूक झालेली दिसते. मुळात सरकार खरं बोलत नाही. वस्तुस्थिती काय आहे की पूर्वीचंच जे आरक्षण आहे, त्र्याऐंशीवी जात कुणबीमध्ये केलेली दुरुस्ती, मराठा कुणबी कुणबी मराठा आणि एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे पुरावे सादर केले की कुणबी म्हणून सगळ्यांनाच आरक्षण मिळतंय. आणि दुसरा जो मुद्दा आहे तो एकोणीस साली केंद्र सरकारने ई डब्ल्यू एस आरक्षण आणलं, इकॉनॉमिकल वीकर सेक्शन म्हणजे आर्थिक दुर्बल घटकांसाठी. ते सुप्रीम कोर्टाने बावीस साली मान्य केलं आणि बावीस तेवीस पासून असं लक्षात येतंय की मराठा समाजाला त्या दहा टक्क्यामध्ये साडेआठ टक्के नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये साडेसात टक्के आरक्षणाचा लाभ मिळतोय. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसीचं आरक्षण मिळतंय आणि ई डब्ल्यू एसचं आरक्षण मिळतंय आणि ई डब्ल्यू एसमध्ये मराठा म्हणूनच मिळतं. ओबीसीचा जो क्रायटेरिया आहे क्रिमिलियरचा आठ लाखाचा, तोच ई डब्ल्यू एसला आहे आणि ई डब्ल्यू एसला आणि ओबीसीला क्रायटेरिया जो आहे क्रिमिलियरच्या आठ लाखाचा, त्याच्यामुळं जे लोक आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न मिळवतात त्यांना आरक्षणाचा लाभ होत नाही.
अं, जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला राजकीय कोणाचा वरदहस्त होता का?
नाही, एकूण साडेचार महिन्याचा अभ्यास आणि अनुभव घेतला तर ज्या प्रकारे एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाला न्याय देतो अशी भूमिका घेतली, अगदी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर शपथ घेऊन शिवसेनेच्या वर्धापन दिनी सांगितलं की मी मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देऊ, आणि कालही ते स्वतः जातीने उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातला आणि आंदोलकांना संबोधित केलं. तर यामागं असं चित्र निर्माण झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये की या आंदोलनामागं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे, हात आहे. असं करण्यामागचं कारण काय आहे तर मागे शिवसेना फुटल्यानंतर जे नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं होतं, शिवसेना फुटल्यानंतर पन्नास खोके एकदम ओके, हे जे उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेंनी नॅरेटिव्ह सेट केलं होतं, त्यानंतर शिवसेनेचा धनुष्यबाण असेल किंवा शिवसेना पक्ष असेल हा आदरणीय एकनाथ शिंदेंना देण्यात आला. तर ही जी प्रतिमा त्यांची तयार झाली होती ती आता सध्या स्वच्छ झाल्यासारखी दिसती आणि ते मराठा समाजामध्ये त्यांची लोकप्रियता वाढलेली आणि नेरेटिव्ह बदललेला आहे, ते न्याय देणारे वाटतायत. आणि दुसरीकडे मात्र याच आंदोलनाचा फायदा घेऊन भारतीय जनता पार्टी मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून असं वातावरण तयार करतीये राजकारणासाठी, पोलरायझेशन ऑफ वोटसाठी. आणि देवेंद्र फडणवीस अगदी सुरुवातीपासून नागपूरला जे ओबीसींच्या राष्ट्रीय स जे काही तिकडे एक समिती आहे, राष्ट्रीय समिती, बबनराव तायवडे त्याचे अध्यक्ष आहेत, तिथं ते कुणबी आहेत बबनराव तायवडे, तिथं जाऊन त्यांनी सार्वजनिक सांगितलं की मराठा समाजाला सरसकट ओबीसीमध्ये समावेश करण्यास त्यांचा विरोध आहे. आणि दुसरी गोष्ट, ओबीसी आणि एस टी हे बीजेपीचे डी एन ए आहेत, म्हणजे जो जनाधार आहे बीजेपीचा हा ओबीसी आणि एस टींचा आहे. आणि हे लक्षात घेता तिथूनच गोष्ट लक्षात यायला लागली की ओबीसीचा आणि एस टीचा जनाधार आहे असं म्हणणं आणि आता असुरक्षित ओबीसींना मीच नेता आहे, मीच तुम्हाला संरक्षण देऊ शकतो, मीच तुम्हाला न्याय देऊ शकतो, अशी प्रतिमा भाजप आणि देवेंद्र फडणवीस निर्माण करतायत. दुसरीकडं त्यांच्याच युतीमधील eknath shinde मात्र मराठा समाजाला न्याय देऊ देतोय देऊ शकतो अशी प्रतिमा निर्माण केली जाते. म्हणजे येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा डोळ्यासमोर ठेवून सामाजिक हितासाठी निर्माण झालेलं आरक्षणाचं आंदोलन हे राजकारणाच्या प्रभावाखाली आलेलं दिसतंय.
जरांगे पाटील यांची फसवणूक जर झाली असेल तर मराठा समाजात असंतोष पसरणार नाही का? काय वाटतं?
नाही, सध्या कसं आहे की जे लोक मुंबईपर्यंत आले होते त्यांना जो आत्ता अधिसूचना काढलेली आहे त्याचं नेमकं आकलन झालंय असं मला वाटत नाही. त्यांनी खूप आनंद उत्सव साजरा केला, निश्चितच त्याचा अज्ञानामध्ये मला हे घडलेलं दिसतंय. मला असं वाटतं की ज्यावेळेस प्रत्यक्ष या अधिसूचनेची ज्यावेळेस कारवाई होईल, मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो की पितृसत्ताक पद्धतीची पद्धत या आरक्षणाला पहिल्यापासूनच लागू आहे. म्हणजे वडिलांना आरक्षण असेल तरच मुलांना मिळेल, आजोबाला असेल तरच मुलाला मिळेल, हे आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी एक नमूद केलंय की सेम जातीमध्ये म्हणजे एकाच जातीमध्ये त्याचा लाभ मिळेल, म्हणजे कुणबी असेल तर कुणब्यालाच लाभ मिळेल, पण मग मराठा हा शब्द जो आहे, मराठा ही जात आहे, त्याला मिळेल हे कुठेही नमूद केलेलं नाहीये. सोयरे दायरेच्या माध्यमातून कुणबी आणि मराठ्यांचे नातेसंबंध सिद्ध झाले तर त्यांना मिळावं हे कदापिही शक्य नाहीये. जोपर्यंत मराठा मागासलेपणा सिद्ध करत नाही तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण मिळू शकत नाही. म्हणून मी सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करतोय की मराठा समाजाच्या लोकांनी दहा टक्के ई डब्ल्यू एसचं आरक्षणावर समाधान मानावं आणि ई डब्ल्यू एसच्या आरक्षणालाच मी मराठा आरक्षण म्हणतो, कारण कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी आर्थिक निकषाची मागणी केली होती, परंतु घटनेत तरतूद नसल्यामुळं तसं झालं नाही. पुढं मंडल कमिशन लागू झालं आणि पी व्ही नरसिंहराव सरकारने दहा टक्क्याचा अध्यादेश काढला होता, पण कायदा केला नव्हता, घटनेत दुरुस्ती केली नव्हती, म्हणून दहा टक्क्याचं ई डब्ल्यू एसचं आरक्षण इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकारमध्ये रद्द करण्यात आलं होतं. पण आत्ताचे जे केंद्रातलं सरकार आहे त्यांनी एकोणीस साली लोकसभा राज्यसभेमध्ये दोन तृतीयांश बहुमत, घटनेत दुरुस्ती, राष्ट्रपतीची सही आणि सुप्रीम कोर्टात ई डब्ल्यू एस टिकलं, म्हणजे मराठा समाजाला न्यायी आरक्षण पाहिजे असेल तर ई डब्ल्यू एसच घ्यायला पाहिजे. काही लोक म्हणतात की ओबीसीमध्ये मराठा समाज जाण्याचा आग्रह याच्यासाठी करतोय की त्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुका लढायच्या. मला हे आज नमूद करायचंय की ओबीसी समाज एक कारणाने नाराज आहे, कारण त्यांचं राजकीय आरक्षण स्थगित आहे आणि त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा होत नाहीये. म्हणजे आज ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दोन गोष्टी सिद्ध करायच्या, ते क्वांटिफाईड डाटा आणि दुसरी गोष्ट, जनगणनेचा आग्रह धरलाय हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने, त्यामुळं राजकीय आरक्षण आज ओबीसींनाही मिळत नाही. त्यामुळं नोकरी आणि शिक्षणातलं ई डब्ल्यू एसचं आरक्षण हे सर्वसाधारणपणे मला वाटतं की मराठा समाजाच्या फायद्याचं आहे. आणि ज्या आरक्षणासाठी सध्या आंदोलन सुरू आहे आणि मुख्यमंत्री जे आश्वासन देत आहे हे संपूर्णपणे फसवं आहे.
ओबीसी आणि मराठा अशा याच्यामध्ये तिढा निर्माण होऊ नये यासाठी काय करावं असं वाटतं?
नाही नाही मराठा समाजाला वस्तुस्थिती सांगणं गरजेचं आहे. बहुजन समाज विरुद्ध अभिजन म्हणजे शोषक विरुद्ध शोषित असा या महाराष्ट्राचा सांग संघर्ष आहे. म्हणजे शिवराय फुले शाहू आंबेडकर हे ज्या बहुजन समाजाच्या हक्क अधिकाराची लढाई लढली, तो बहुजन समाज आज फुटतोय, त्याच्यामध्ये गट पडतोय. ओबीसी विरुद्ध मराठा. मराठा हा खरं तर गावगाड्यातला प्रमुख आहे, तो ओबीसीच आहे, परंतु तो आरक्षणाचा लाभधारक नाहीये. ओबीसी वर्गाचा माळी असेल, धनगर असेल, कोळी असेल, आगरी असेल, वाणी असेल, हे सगळे आणि मराठा समाजाचे लोक सारखेच आहेत. बारा बलुत्यांमध्ये, अठरा अलुत्यांमध्ये मराठा समाजाला आपुलकीची वागणूक दिली जात होती. पण सध्या गावामध्ये, शाळेंमध्ये, कॉलेजमध्ये, U P S C, M P S सीचा अभ्यास करणाऱ्या मुलांमध्ये, सरकारी कार्यालयामध्ये गट पडलेले आहेत मराठा आणि ओबीसीचे. हे प्रचंड दुर्दैव आहे. मुळात काय आहे, ताटात काहीच नाहीये. कारण मी असं का म्हणतो की महाराष्ट्र सरकार नव्या नोकर भरती करत नाही, केंद्र सरकार करत नाहीये, बेरोजगारी चाळीस टक्क्यावर गेलेली आहे. करायचं म्हटलं तर नुकताच गेल्या दोन महिन्यापूर्वी कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरतीचा जी आर काढला होता. तर कंत्राटी पद्धती म्हणजे काय, खाजगीकरण. नव्वदला मंडल कमिशन, एक्क्याण्णवला खाजगीकरण, उदारीकरण आपल्याकडे स्वीकारलं गेलं, जागतिकीकरण. आणि त्यामुळं हळूहळू सरकारचं जे काही अधिकार आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले ते कमी होणार आहे. गव्हर्नन्स मिनिमम केलं जाईल. एकूण नोकऱ्या किती आहेत? सरकारीच नोकऱ्या तीन पॉईंट सात टक्के, त्यातल्या पन्नास टक्केच आरक्षित आहेत. म्हणजे पाच साडेपाच कोटी, म्हणजे दोन अडीच कोटी लोकांना आरक्षणाचा लाभ होतो. म्हणजे आपण लक्षात घेतलं पाहिजे, मी हे जे सांगतोय ते राष्ट्रपतीच्या मुख्य सचिवापासून ते अंगणवाडी शिक्षिका ज्यांना अनुदानित आहेत, म्हणजे पगारदार आणि अनुदानित अशी लोकसंख्या सरकारी नोकरीची ही साडेपाच सहा कोटीपेक्षा जास्त नाहीये. दुसरी गोष्ट, रेल्वेंच्या आता स्टेशन्स खाजगीकरण झालंय, विमानतळाचे जे काही एअरपोर्ट्स आहेत ते खाजगी झालेत, कोल माइन्स खाजगी झाले आहेत, हळूहळू एल आय सी असेल, बँका याचं खाजगीकरण होईल. आणि खाजगीकरणामध्ये गुणवत्तेला महत्त्व आहे. गुणवत्तेतनं स्पर्धा करून जे पुढे येतील त्यांना संधी मिळणार आहे. म्हणून मला असं वाटतं की फार आता आरक्षणातनं लाभ मिळण्याची शक्यता कमी आहे. आपण एकविसव्या शतकात आहोत, कॉम्प्युटरचं युग आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आहे. अशा काळामध्ये मला एक नमूद करायचं की तुकाराम महाराज काय म्हटले होते, तुकाराम महाराज म्हटलेले एक पोपट पोपट आहे, तो पोपट पिंजऱ्यामध्ये बंदिस्त आहे आणि एका नळीला धरून बसलेला आहे. त्याच्याबद्दल काय म्हणतात ते की शुके नलिकेशी गोवियले पाय, म्हणजे पोपट नळीला धरून इतका घट्ट बसलाय. शुके नलिकेशी गोवियले पाय विसरून गेले पक्ष दोन्ही, म्हणजे आपल्याला दोन पंख आहे, आपण उडू शकतो. या पिंजऱ्यात वर्षानुवर्ष राहिल्यामुळं पोपट हे विसरून गेलाय की आपल्याला पंख आहे. तशीच स्थिती आज मराठा समाजाची झालेली आहे. आरक्षण शिवाय आपल्याला काहीच मिळू शकत नाही ही अशा प्रकारची कल्पना झाली आहे. जसं पोपट नळीला घट्ट धरून बसलाय, आपले पंख विसरलाय, तसंच मराठा समाज आपले पंख विसरलाय, तो भरारी घ्यायला विसरलेला आहे. मला असं वाटतं की या पुढच्या काळामध्ये सरकारला माझं निवेदन आहे की सध्या खाजगीकरणातनं शिक्षण मागलेलं आहे, डिप्लोमाचं असेल, इंजिनिअरिंगचं असेल, मेडिकलचं असेल, आर्कि आर्किटेक्टचं असेल, तर सरकारी कॉलेजमध्ये जे फीचं स्ट्रक्चर आहे तेच स्ट्रक्चर खाजगीला लावं. खाजगीला जर परवडत नसेल तर सरकारने त्यांना अनुदानित केलं पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट नमूद करायची आहे की साठ टक्केच इंटेक हा खाजगी शिक्षण संस्थेमध्ये होतो. कारण दोन आहेत, एक तर शिक्षण प्रचंड महागलेलं आहे, मुलं मिळत नाही आहे त्यांना. जर त्यांना फीचं स्ट्रक्चर हे सरकारच्याच तुलनेत इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या तुलनेत केलं गेलं तर त्यांनाही मुलं मिळतील, अनुदान मिळेल आणि दर्जेदार आणि माफक दरात शिक्षण मिळालं तर आरक्षणाचा पन्नास टक्क्याचा मुद्दा संपुष्टीत येतो. सरकारच्या नोकऱ्या मिळणार का, तर त्या मिळू शकत नाही. मग खाजगीकरणातनं नवीन उद्योग तयार करणे, व्यवसाय उद्योग करणे म्हणजेच याचा अर्थ मराठा समाजाने आता अर्थकारणाकडे वळवलं पाहिजे. म्हणून आम्ही एक आंदोलन चालवतो, ते म्हणजे अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा, अवघा मुलूक आपला. आपल्या लोकांनी आता अर्थकरण केलं पाहिजे, परदेशात नोकरी, शिक्षण, उद्योगासाठी जायला पाहिजे, वेगवेगळ्या ठिकाणी संधी शोधल्या पाहिजे. आरक्षणाच्या पलीकडे एक मोठं जग आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
सगळे सोयरे यामुळे किती टक्के मराठा समाज कुणबी होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही सगळे सोयऱ्याची नेमकी समस्या काय आहे की ते अध्यादेशामध्ये सूचनेमध्ये नाहीच आहे. त्यांनी काय म्हटलंय, समान जाती, एकाच जातीच्या लोकांना ते मिळेल. सगळे सोयरेमध्ये अपेक्षा लोकांची अशी की जर आई कुणबी असेल, मराठा वडील असेल तर मराठा वडिलांच्या नातेवाईकांना मिळालं पाहिजे, किंवा मराठा समाज कुणबी समाजाचा वडील असेल, आई मराठा असेल तर तिच्या नातेवाईकांना मिळालं. मला इथं स्पष्ट करायचं आहे की आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर मराठा सेवा संघाचे अध्यक्ष जातीने कुणबी आहेत. त्यांच्या मुलांना सौरभ खेडेकर, स्वप्नील खेडेकर, स्नेहा खेडेकर यांना कुणबी सर्टिफिकेट मिळाले. पण रेखाताई खेडेकर ज्या माजी आमदार होत्या त्या मराठा देशमुख असल्यामुळं त्यांच्या नातेवाईकांना म्हणजे त्यांचे भाऊ असतील, त्यांचे अन्य बहिणी असतील, त्यांना मात्र मराठा असल्यामुळं कुणबीचा लाभ मिळत नाही. याचा अर्थ काय आहे की आपल्याकडं वडिलांकडून जे जात येते त्याचाच लाभ मिळतो. अजून एक उदाहरण स्पष्ट करण्यास सांगतो, कारण राजकीय लोकांचं उदाहरण लवकर पटतं. कैलासवासी विमल मुंदडा या आरक्षित मतदारसंघामधनं आमदार झाल्या होत्या केजमधनं. मुंदडा या शब्दातच कळतं की त्याच्यावर जैन होत आणि आरक्षित संघातनं म्हणजे त्या मागासवर्गीय होत्या.
ते गेल्या, कॅन्सरमुळे त्या गेल्या. त्याच्यानंतर जी निवडणूक लागली त्यावेळेस त्यांच्या मुलांनी मागणी केली तर त्यांना नाकारण्यात आलं तिकीट. त्याचं कारण त्यांचे वडील हे पुढारलेल्या समाजातले होते आणि मुलगा सुद्धा त्या वडिलांचीच जात घेऊन येत असल्यामुळं मागासलेपणा सिद्ध करता येत नाहीये. त्यामुळं मराठाचा समाजाचा मागासलेपणा सिद्ध करता येत नसल्यामुळं कुणबी आणि मराठा एक आहे आणि सगळे सोयऱ्यांच्या नातेवाईकांना ते आरक्षण मिळालं पाहिजे, हे आज तरी कदापि कायदेशीरदृष्ट्या शक्य नाही.